नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. उद्या आपली डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेच्या दुसऱ्या लेवलची परीक्षा आहे, प्रात्यक्षिक परीक्षा आहे आपली उद्या. पूर्णपणे पॉझिटिव्ह मूडमध्ये जायचं आहे परीक्षेला, बिलकुल कुठलाही निगेटिव्ह विचार आणायचा नाही आणि जे काही प्रयोग समोर आलेले असतील तिथे कृती दिलेली असते की नाही, निरीक्षण तक्ता पण दिलेला असतो, तर दिलेल्याप्रमाणे व्यवस्थित करायचं. हं? जसं दिलं असेल तसं करायचंय, कुठलं लॉजिक वापरू शकतोय त्याप्रमाणे तिथे उत्तरं लिहायची आहेत. येते लक्षात? घाबरायचं नाही आहे. नवीन ठिकाणी जरी गेलेला आहात तरी पण छान आहे, उलट नवीन नवीन लोक भेटतील, नवीन मित्रमैत्रिणी भेटतील, नवीन शिक्षक असतील, हो की नाही? तर मस्तपैकी नवीन ठिकाणी जा आणि फुल टू पॉझिटिव्ह मूडमध्ये उद्याची परीक्षा. येस, एक गोष्ट सांगायला आवडेल मला की मी या परीक्षेसाठी तिन्ही लेवलचं प्रिपरेशन करून घेते. माझे क्लास ऑनलाईन असतात. पंधरा एप्रिलपासून पहिल्या लेवलच्या तयारीसाठी क्लास सुरू होतो. तर बऱ्याच जणांना हे माहिती नव्हतं, त्यामुळे यावेळेला मिस झालं. तर नक्कीच तुमचे जे ज्युनियर्स आहेत त्यांना तुम्ही सांगाल आणि व्हॉट्सअप नंबर तर आहेच शेअर केलेला, त्याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मराठी आणि इंग्रजी माध्यम दोन्हीसाठी वेगळे क्लास असतात, त्यामुळं व्यवस्थित प्रिपरेशन होतं तुमचं. प्रयोग विसावा डिस्कस करूया. आता पहा, प्रयोगामध्ये आपल्याला दिलंय, प्रयोग पत्रिकेतील निरीक्षण तक्त्यात दिलेली सर्व शीर्षके उत्तर पत्रिकेतील निरीक्षण तक्त्यात लिहून घ्या. असा एक निरीक्षण तक्ता दिला आपल्याला. इकडे टीप दिली आहे, दिलेल्या सर्व द्रावणांपैकी एक द्रावण आम्ल व दुसरे आम्लारी असून त्यामध्ये दिलेल्या दर्शकाला अनुक्रमे लाल व जांभळा रंग येतो. कृती दिलेली आहे. त्या कृतीप्रमाणे त्यांनी काय दिलंय बघा, गाळण कागदावर एक्स व वाय वर्तुळे दिलेली आहेत. असा एक गाळण कागद आहे, त्याच्यावरती एक्स आणि वाय अशी एक दोन दोन ठिकाणी वर्तुळ त्यांनी दिली आहेत. ए या नमुन्यातील द्रावणाचे दोन थेंब एक्स वर्तुळाच्या मध्यभागी टाका. आपल्याला द्रावण दिलेलं आहे नमुना ए, त्याचं ड्रॉपरनी दोन थेंब आपल्याला एक्स या वर्तुळाच्या मध्यभागी टाकायचे. दुसरं बी या नमुन्यातील द्रावणाचे दोन थेंब वाय वर्तुळाच्या मध्यभागी टाका. तर इथे दोन थेंब टाकायचे नमुना बी चे. आलं लक्षात इथपर्यंत?
त्यानंतर एक्स व वाय वर्तुळाच्या दरम्यान दिलेल्या दर्शकाचे दोन थेंब टाका. म्हणजे दोन्हीच्या मध्ये दर्शक सी जे दिलेलं आहे त्याचे दोन थेंब इथे मध्ये टाका. येते लक्षात? प्रत्येकाला वेगळं वेगळं ड्रॉपर ठेवलेलं असेल तर वेगळं वेगळं ड्रॉपर वापरायचं आहे. या एक्सचं ड्रॉपर वाय मध्ये, वायचं ड्रॉपर दर्शकामध्ये असं मिक्स करायचं नाही. मिळणाऱ्या रंगांचे निरीक्षण करून तक्त्यात भरा. कृती लक्षात आली? आता यामध्ये द्रावण एक्स व वाय पैकी एक आम्ल आहे आणि एक आम्लारी आहे. हम्म आम्ल लाल रंग, आम्लारी जांभळा रंग देतं जेव्हा आपण हा दिलेला दर्शक त्याच्यावरती टाकतो. तर मी इथे आता तुम्हाला माहिती आहे प्रयोग केल्याशिवाय हे करणार नाही, तर मी इथे कन्सिडर केलंय की एक्स हे जे आहे ते आम्ल आहे आणि वाय जे आहे ते आम्लारी आहे, त्यामुळे हे लाल आणि जांभळा रंग इथे मी घेतले. मग आता तसंच कन्सिडर करून निरीक्षण तक्ता भरलाय मी इथे. तर गाळण कागदावरील स्थान एक्स वर्तुळाच्या जवळ मिळणारा रंग लाल होईल आणि लाल जे आहे ते आम्ल आहे, द्रावण एक्स आम्ल म्हणजे लाल रंग, तर म्हणून इथे आम्ल मी लिहिलंय. वाय वर्तुळाच्या जवळ जांभळा रंग आणि आम्लारी आहे ते जांभळा रंग देणारा, म्हणून इथे मी आम्लारी लिहिलंय. तर जे रिझल्ट तुमचे येतील ते तुम्हाला तिथे लिहायचे. पुढे त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत की निरीक्षणात मिळालेल्या दोन रंगांच्या दरम्यान कोणता कोणते रंग मिळतात. तर लाल आणि जांभळाच्या मध्ये कुठले रंग मिळतात ते तुम्हाला तिथे बघून इथे लिहायचं आहे. आणि या दोन रंगांच्या दरम्यान मिळणारा रंग कोणत्या क्रियेमुळे मिळतो, ती क्रिया आहे उदासीनीकरण. म्हणजे पुढची जी रिॲक्शन आहे तीच, आम्ल आणि आम्लारी जर मिक्स केले तर त्याचं क्षार आणि पाणी तयार होतं आणि या प्रक्रियेमध्ये मधला रंग आपल्याला मिळतो जर आपण त्याच्यामध्ये दर्शक घातलं तर. नंतरचा प्रश्न आहे आम्लपित्त म्हणजे ॲसिडिटी होते ना कधी कधी, तर ती कमी करण्यासाठी आम्ल की आम्लारी द्रावण द्यावे लागेल. तर आम्लपित्त आहे म्हणजे आम्ल वाढलं आहे, मग त्याला न्यूट्रलाइज, त्याला उदासीन करण्यासाठी आपल्याला आम्लारीच द्रावण द्यावं लागेल. येतंय लक्षात? तर लक्षात घ्या, आपल्या आपण ॲसिडिटीची कधी कधी औषधं घेतो बघा, त्याच्यामध्ये हे आम्लारीचं द्रावण असतं. ते इथे दिलंय magnesium hydroxide, milk of magnesia. याचं सूत्र आहे M G O H taken twice आणि हे आम्लविरोधक औषध आहे.
लिंक करा गोष्टी. आणि ही दोन मी चित्र चार्ट दिलेत तेही सांगते तुम्हाला. नंतर पहा, लिंबाच्या रसात वरील दर्शक टाकल्यास कोणता रंग येईल? तर लिंबाच्या रसात बेसिकली आम्ल असतं आणि आम्लामध्ये आपण तो दर्शक टाकल्यास आपल्याला त्यांनी सांगितलं की लाल रंग येतोय, तर इथे पण आपण लाल रंग येईल म्हणजे लाल रंग यायला पाहिजे असं तिथे लिहूया, कारण की इथे दिलंय ना आम्ल म्हणजे लाल रंग, तर लिंबाच्या रसात सायट्रिक आम्ल असतं, त्याच्यामुळे दर्शकाचा लाल रंग येईल. ठीक आहे, लक्षात आलं. हा काही नैसर्गिक आम्लांचा चार्ट आहे, हा लक्षात घ्याल. विनेगर ॲसिटिक आम्ल असतं त्याच्यात, संत्र्यामध्ये ॲस्कॉर्बिक आम्ल, चिंचेमध्ये टार्टारिक आम्ल, टोमॅटोमध्ये ऑक्झॅलिक आम्ल, दह्यामध्ये लॅक्टिक आम्ल आणि लिंबामध्ये सायट्रिक आम्ल. जसं इथे लिंबाच्या रसाबद्दल विचारलंय, तुम तुम्ही जो पेपर देताय त्याच्यात दुसरं काही विचारलं तर ही माहिती तुमच्याजवळ असू द्या. हे चार्ट आठवीच्या पुस्तकातनं घेतले. आणि आम्लारी, काही जनरल वापरण्यात येणारे आम्लारी कुठले कुठले आहेत बघा. सोडियम हायड्रॉक्साईड, कॉस्टिक सोडा, त्याचं सूत्र एन ए ओ एच आहे, कपडे धुण्याच्या साबणामध्ये असतं. Potassium hydroxide K O H, potashi म्हणतात त्याला, आंघोळीचा साबण शॅम्पूमध्ये वापरतात. कॅल्शियम हायड्रॉक्साईड, चुन्याची निवळी पाहिजे इथे, चुन्याची निवळी C A O H Deccan twice. आणि चुना किंवा रंगसफेदी करता, घराला व्हाईट वॉश करतात ना तेव्हा हे वापरतात. नंतर magnesium hydroxide, milk of magnesia, आता आपण बोललो ते आम्लविरोधक औषध. आणि ammonium hydroxide N H four O H खते तयार करण्यासाठी. आपण खताशी रिलेटेड पण एक क्वेश्चन सॉल्व्ह केला होता, तर तिथे हे रिलेट होऊ शकतं. ओके, तिथे लक्षात. त्याच्याशिवाय बघा, हा दर्शक आणि त्याचे आम्ल व आम्लारी द्रावणातील रंग हा एक चार्ट आहे. याचाही संदर्भ आठवीच्या पुस्तकातून धडा धडा बारावा मधूनच घेतलेला आहे. दर्शक पदार्थाचे नाव लिटमस कागद, त्याचा मूळ रंग असतो निळा, आम्लात त्याचा रंग तांबडा होतो, आम्लारीमध्ये निळा म्हणजे तसाच राहतो. लिटमस कागद जर तांबडा घेतला तर तो आम्लात तसाच राहतो, आम्लारीमध्ये निळा होतो. मिथिल ऑरेंज नावाचं एक दर्शक असतं, त्याचा ओरिजिनल रंग जो असतो तो नारंगी असतो, आम्लात त्याचा गुलाबी रंग होतो आणि आम्लारीमध्ये पिवळा होतो. फिनॉप्थॅलिन रंगहीन असतं, आम्लात ते रंगहीनच राहतं आणि आम्लारीमध्ये गुलाबी होतं. मिथिल रेड तांबडा असतं मूळ रंग त्याचा, आम्लात तांबडाच राहतो आणि आम्लारीत घातलं तर पिवळा. आलं लक्षात? हाही चार्ट एकदा लक्षात घ्या कसं आहे.
अजून एक प्रयोग बघूया. आता बघा इथे काय दिलंय त्यांनी, तुमच्या समोर पी क्यू आर एस लिहिलेला गाळण कागदाचा प्रत्येकी एक तुकडा दिलाय. A B C, A B व सी बाटलीमध्ये द्रावणं दिली आहे. आता इथे चार पी क्यू आर एस असे तुकडे त्यांनी दिलेले आहेत द्रावणाचे, गाळण कागदाचे, सॉरी. तर पी काय आहे त्यांनी इथे पुढे कंसात दिले बघा. पी हा लाल लिटमस, रेड लिटमस, क्यू हळद आहे, आर जे आहे ते ब्लू म्हणजे निळा लिटमस आणि एस जे आहे ते फिनॉप्थॅलिन. ठीक आहे, तर असे हे चार गाळण कागद दिले. पुढे सांगितले त्यांनी पी क्यू आर एस या प्रत्येक कागदाच्या एका टोकावर ए बाटलीतील द्रावणाचे एक दोन थेंब, तुमचे निरीक्षण खाली तक्त्यात नोंदवा. कागदाच्या दुसऱ्या टोकावर बी बाटलीतील द्रावणाचे एक दोन थेंब आणि तिसऱ्या टोकावर सी बाटलीतील द्रावणाचे एक दोन थेंब टाका. म्हणजे असं इथे ए बी सी असं तीन टोकांवरती तीन आणि हे प्रत्येक गाळण कागदावरती करायचं. खूप शांतपणे कराल हा प्रॅक्टिकल्स. काय सांगितलं ते नीट वाचा आणि शांतपणे करा. असं प्रत्येक कागदावर तुम्हाला करायचं. हे झाल्यावरती रंगबदल नोटीस करायचा. तर नेहमीप्रमाणे मेनका पब्लिकेशनमध्ये ए बी सी आपल्याला त्यांनी दिलेले आहेत, काय असू शकतात, हायड्रोक्लोरिक आम्ल, धुण्याचा सोडा आणि लिंबाचा रस, असे तिन्ही त्यांनी दिले आणि पी क्यू आर एस तर आपल्याला प्रश्नातच दिलेले आहेत. मग त्याप्रमाणे हा जो चार्ट सांगितला ना मी आता, हा चार्ट हा लक्षात घेऊन आपले इथले निरीक्षणं तयार होतील. हायड्रोक्लोरिक आम्ल लाल लिटमसमध्ये रंग बदलणार नाही, निळा लिटमस लाल होईल, हळदीमध्ये पण रंग बदलणार नाही आणि फिनॉप्थॅलिनमध्ये पण रंग बदलणार नाही. धुण्याचा सोडा लाल लिटमस निळा होतो आणि हळद जी आहे ती लाल होते. त्यानंतर निळा लिटमसचा रंग नाही बदलत आणि फिनॉप्थॅलिनचा रंग गुलाबी होतो. लिंबाच्या रसाचा पुन्हा रंग बदलत नाही, रेड लाल लिटमसमध्ये, हळदीमध्ये रंग बदलत नाही, निळा लिटमस लाल होतो आणि रंग बदलत नाही फिनॉप्थॅलिन. ठीक आहे, लक्षात. मग आता प्रश्नात विचारलंय सी बाटलीतील द्रावण ए व बी द्रावणांपैकी कोणासारखे आहे ते लिहा. द्रावण सी हे ए सारखे आहे, याचे याचे कॅरेक्टर सेम आहेत बघा. त्यामुळे द्रावण ए is equal to द्रावण सी.
आर हा कागद निळ्या लिटमसच्या द्रावणात बुडवून वाळवला आहे, तर ए व बी पैकी कोणता द्रव आम्लारी असेल? आर ब्लू लिटमस, ठीक आहे. तर बी हा आम्लारी आहे कारण की त्याच्यामध्ये रंग बदलत नाही आर. ब्लू लिटमस, निळा लिटमस, हे बघा, निळा लिटमस कागद आम्लारीमध्ये निळा तसाच राहतो. येते लक्षात? ठीक आहे. अजून एक प्रयोग बघूया. ह्याच प्रिन्सिपलवर आधारित आहेत हे प्रयोग. बहुतेक प्रयोग क्रमांक टाकण्यात पुढे मागे झालाय माझं, असू देत. तुमच्यासाठी व्हिडिओ करण्याची जरा घाई होती, त्यामुळे प्रयोग बावीस एकवीस it's okay. प्रयोग काय आहे आणि त्यात काय सांगितलंय ते जास्त लक्षात घ्या. Menaka Publication प्रमाणे हा प्रयोग तेरावा आहे बघा. सूचना, तुमच्या समोरील टेबलावर ए व बी हे दोन पदार्थ, दर्शक व परीक्षा नळ्या ठेवल्या आहेत. पुढील प्रमाणे कृती करा व तुमची निरीक्षणे उत्तरपत्रिकेत निरीक्षण तक्ता तयार करून त्यात लिहा. आता ए परीक्षा नळीत अर्धा चमचा ए पदार्थ टाका. हा ए पदार्थ काही आहे, इथे त्यांनी के ओ एच दिले ऑलरेडी, तर तो परीक्षा नळीत घ्यायचा आहे. त्यात पुणेपर्यंत दर्शक घालायचे, दर्शक पण ठेवले तिथे. नंतर ती परीक्षा नळी हलवून त्याच्या तळाला हाताने स्पर्श करायचा, खाली हात लावून बघायचं तर तापमानामध्ये काय बदल होतोय हे आपल्याला बघायचं. वाढतंय कमी होतंय का तेवढंच ते इथे लिहायचं, दोन्हीसाठी करायचंय. ठीक आहे. दुसरं, जर तापमान कमी झालं तर ती उष्मा ग्राही, ग्राही म्हणजे ग्रहण करणे, ग्रहण करणे म्हणतो ना आपण, तसं उष्णता यांनी ग्रहण केली म्हणून ते थंड झालं. आणि उष्मादायी, दायी म्हणजे देणारी, तर उष्मा उष्णता बाहेर देणारी जर असेल तर ती जर परीक्षा नळी गरम झाली तर उष्मादायी. ठीक आहे लक्षात. त्यामुळं जे होईल त्याप्रमाणे उष्माग्राही आणि उष्मादायी मधलं आपल्याला इथे लिहायचंय. जर रंग बदलला तर तो इथे लिहायचा आहे आणि द्रावणाचा प्रकार आम्लारी आम्ल हे इथे लिहायचं. तर के ओ एच हे आम्लारी आहे म्हणून इथे मी आम्लारी लिहिले आहे. N H four N O three हे आम्ल आहे. आता दर्शक कुठला वापरलाय त्यामुळे हे माहीत नसल्यामुळं इथे मी काही लिहिलेलं नाही.
आता द्रावणाच्या रंगाचे निरीक्षण करा. खालील तक्त्यावरून त्या द्रावणाचा प्रकार उत्तरपत्रिकेत नोंदवा. तर रंग जो आलेला आहे त्याप्रमाणे आम्लधर्मी आहे. कुठलं द्रावण आम्लधर्मी आहे म्हणजे बी हे द्रावण आम्लधर्मी, नंतर ए हे आम्लारी धर्मी आणि उदासीन काही कुठलं नाही. आणि हेच एक व दोन साठी करा असं त्यांनी खाली दिले. येते लक्षात? तर व्यवस्थित कराल हे प्रॅक्टिकल्स आणि तो चार्ट जो दिला आहे मी आत्ता आठवीच्या पुस्तकातला तो एकदा लक्षात घ्या. चला मस्त सोडवा उद्याचा पेपर. बिलकुल पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने जा. इतके दिवस खूप छान तयारी केली आहे तुम्ही. उद्या जसं काही त्याचं सेलिब्रेशन आहे. तर आणि हो, प्रयोगासाठी जाताना नेहमी पोटभर खाऊन जायचं बरं का, कारण तिथे उभं राहायचं असतं आपल्याला. तर उद्या सकाळी नखरे करायचे नाही. छानपैकी आईबाबा जे देतील ते खा, पोटभर खा आणि मस्तपैकी मूडमध्ये परीक्षेला जा. टाटा.